Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी BSc nursing करणार आहेत त्यांना आवश्यक ज्या सूचना आहेत त्या सूचना सांगतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जो पहिला राऊंड आहे तो पहिला राऊंड लागलेला आहे BSc नर्सिंगचा आणि त्यामध्ये जे तुम्ही कॉलेजेस टाकलेले आहेत त्या कॉलेजेस टाकल्यानंतर तुम्हाला हे माहिती नाही आहे की हा नेमका कॉलेज सिटीमध्ये आहे की तो रुरल एरियामध्ये आहे. कारण तुम्ही जेव्हा नागपूरचे कॉलेज टाकत आहात किंवा एखाद्या बुलढाण्याचे कॉलेज टाकत आहात किंवा मुंबईचे कॉलेज टाकत आहात तर ते क्षेत्र हे मात्र त्या लोकेशनचं न दाखवता ते जिल्ह्याचं लोकेशन दाखवत असते आणि आपण त्या ठिकाणी फसलेला आहात हे लक्षात घ्यायचं आहे. कारण कितीतरी विद्यार्थ्यांचे मला फोन येत आहेत की सर, माझा या या ठिकाणी कॉलेज लागलेला आहे आणि आता मला Betterment घ्यायचा आहे आणि Betterment काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगतोय. कॉलेजकडनं तुमची फसवणूक होण्याचे चान्सेस जास्त असते हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. कॉलेजवाले काय करत आहेत, ज्या वेळेला तुम्ही Betterment घेताय, नर्सिंगची जी एक प्रक्रिया आहे ही मेडिकलचीच प्रक्रिया आहे हे लक्षात घ्यायचं आहे. आणि मेडिकलमध्ये MBBS चे जे कॉलेजेस आहेत NEET नुसारच्या स्कोरनुसार जे लागतायत त्याचनुसार ही प्रोसेस सुद्धा होते हे लक्षात घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपलं काय होत आहे की ज्या वेळेला तुम्हाला तो कॉलेज नाही पाहिजे, तुम्ही 50-50 कॉलेजेस, 60-60 कॉलेजेस टाकले आहे आणि सर्वात भयानक चूक म्हणजे तुम्ही कोणती, तर तुम्ही अभ्यास न करता ते जे कॅफेवाले आहेत ज्यांना त्याला अक्कल नाही आहे आणि त्यांच्याकडनं तो फॉर्म भरून घेतलाय त्यांना ते जीवावर येत असते आणि ते कोणतेही कॉलेजेसचे नाव टाकत बसतात. नागपूर म्हटलं तर तुम्हाला उमरेडचे कॉलेज टाकतील, भिवापूरचे कॉलेज टाकतील, कारण ते नागपूरमध्ये दाखवत असते. परंतु विद्यार्थ्यांना प्रॉपर नागपूरची कॉलेजेस पाहिजे असते, सिटीतले कॉलेजेस पाहिजे असते, पण विद्यार्थ्यांना ती कॉलेजेस न टाकल्यामुळं ज्या वेळेला विद्यार्थ्यांच्या मार्क्सनुसार त्यांना ग्रामीण भागातली, रुरल एरियातली कॉलेजेस मिळत असते. मग विद्यार्थी जेव्हा अलॉट झालेला कॉलेज जेव्हा बघतो तेव्हा समजते त्यांना की मला हा कॉलेज पाहिजे नव्हता. मग त्यावेळेला विद्यार्थी काय करतं, Bettermentसाठी जेव्हा कॉलेजला जाते त्यावेळेला कॉलेज काय करतात, Betterment हे मेडिकलच्या प्रक्रियेमधला जे नर्सिंगची प्रक्रिया आहे त्यामध्ये तुम्हाला Betterment जर करायचं असेल तर तुम्हाला त्या कॉलेजमध्ये जाऊनच तुम्हाला ते Betterment करावं लागते. त्या ठिकाणी तुम्हाला ते जी काही फीज असते 1000 रुपये, 2000 रुपये ती तुम्हाला भरावं लागते. पण कॉलेजवाले काय करत आहेत, तुम्हाला जी काही तुमची फीज आहे 90,000 रुपये जे ट्युशन फीज आहे, कोणाची फीज आहे, जे कॉलेजची ट्युशन फीज आहे जे शासन देतं ते फीज पूर्ण मागत आहे आणि अशा वेळी ते फसवणूक होत आहे हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्याकडे ब्लँक चेक द्यायचा आहे. ब्लँक चेक नाही तर त्यांच्याकडे 2000 रुपये, 10,000 रुपये असा चेक द्यायचा. जे डॉक्युमेंट ते ठेवत आहेत ते डॉक्युमेंट ठेवू द्यायचे, म्हणजे काही प्रमाणात जे डॉक्युमेंट आहे नाही जरी ठेवलं तरी चेक मात्र तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. पण कॉलेजवाले तुमची फसवणूक यानुसार करताय की तुम्हाला ते पूर्ण फीज मागत आहेत आणि यातून डोळे उघडा, तुम्हाला ते गरज ठेवणे गरजेचे नाही.
म्हणून त्यांना शाप सांगा की तुम्ही लिहून द्या मला की एवढे फीज लागत आहे बा आणि यामुळे तुम्ही डॉक्युमेंट मागत आहे. आणि लास्ट डेट मात्र आजचीच होती. आणि त्यात जेव्हा विद्यार्थ्यांना तहान लागते तेव्हाच विहीर खोदण्याचं काम हे विद्यार्थी करत असतात आणि त्यात आपले तळागाळातील गरीब होतकरू विद्यार्थी मात्र फसत असते कॅफेवाल्याच्या चुकीमुळे. म्हणून तुम्ही अभ्यास करा, सेकंड राऊंडमध्ये ते Betterment घेऊन जे काही तुमचे गरजेचे कॉलेजेस आहेत, जवळचे कॉलेजेस आहेत, जो कॉलेज तुम्हाला पाहिजे त्याजवळ तुमच्या मार्क्सनुसार ते कॉलेजेस टाका, कुठेही कॉलेज टाकू नका आणि आपल्या एरियातले कॉलेज टाका. जर तुम्ही असाल गडचिरोलीचे तर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो कॉलेज टाकता बुलढाण्याचे, तेही बुलढाणा प्रॉपर नाही तर रस्त्यावरचं कोणतं तरी गाव असेल त्या ठिकाणी एखादं नर्सिंग कॉलेज असेल, ना तिथे राहण्याची सोय होत, ना त्या ठिकाणी तुम्हाला स्वाधार मिळत, ना त्या ठिकाणी शासनाची स्वयं योजना मिळत, ना तुम्हाला वसतिगृह मिळत. त्यामुळे विचार करूनच तुम्हाला ते वसतिगृहाच्या जवळ असणारा शासकीय योजनेच्या माध्यमातून मोफत कसं शिक्षण करता येईल यासाठीचे जे हॉस्टेल्स आहेत, स्वयं स्वाधार योजना आहेत, यासाठी जे लायबल कॉलेज आहेत तेच कॉलेजेस तुम्ही टाका. जर महाराष्ट्रात कोणत्याही ठिकाणी असले तरी चालेल, परंतु शासकीय योजना कुठे अवेलेबल आहेत तो पाहून तुम्हाला टाकायचा आहे. हे नर्सिंगच्या बाबतचं आजचं अपडेट होतं. याबद्दलही तुमच्या काही समस्या असेल तर त्या समस्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. सोबतच Snehnils Art Of Teachingचं व्हॉट्सअपचं ग्रुप आहे, टेलिग्रामचं ग्रुप आहे, या दोन्ही ग्रुपला त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन आणि त्या व्यतिरिक्त अजून काही प्रश्न असेल तर ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.